काय सपोर्टिंग
हे बघा या ठिकाणी चालू आहे काम यांचं. आणि भैयाजी इसको क्या बोलते हैं? स्टार. स्टार बोलते हैं. हे स्टार बोलतायत बघा याला.
होत्या पहिले आम्ही इथे वाकट्या वगैरे सुकवायचो.
वाकट्या बघा, वाकटी म्हणजे बगी ना, बगी.
लहानपण मला आठवलं आता. हम्म, बग्या वगैरे सुकी मच्छी.
आपल्या सहकाऱ्यांना इथे जेटीवर उतरून पुन्हा बोटीवर चाललेलं आहे बघा, छोटी होडी घेऊन. बघा भले मोठे आहेत ना, तू आपली उंची पण नाही ना एवढी. हे सहा सात फूट वाटतायत ना, सात फूट आहेत ना हे. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. निकिता पण आलेली आहे तयार होऊन. आम्ही निघालेलो आहोत Jivanabandar येथे, माझ्या सासरवाडीला चाललेलो आहोत आणि बरेच दिवसांनी चाललेलो आहोत ना निकिता?
हम्म, बरेच दिवसांनी चाललंय.
बरेच दिवसांनी आम्ही सासरवाडीला चाललेलो आहोत आणि सासरवाडी पण दाखवतो तुम्हाला. पण तिथे आता जेटीचं काम चालू आहे.
हम्म.
फार मोठी जेटी बनते. शासनाने एकशे अठ्ठ्याण्णव कोटी खर्च करून तिथे जेटी बनवत आहेत. ती जेटी पण मी दाखवणार आहे तुम्हाला. आपण जातानाच बघूया ना, आपण आता जातानाच बघूया.
हा, जातानाच बघूया.
जेटीचं काम चालू आहे Jivanabandar येथे. फार मोठी जेटी बनते, तुम्ही सुद्धा जरूर या बघायला. जेटीचं काम चालू आहे म्हणजे आता कसं आहे, पाण्याची पातळी वगैरे कशी आहे ती कशी बुजवली जाते आणि त्या ठिकाणी जेटी वगैरे कशी बांधली जाते भली मोठे, कारण भरपूर बोटी वगैरे मोठमोठ्या बोटी त्या ठिकाणी लागणार आहेत आणि पर्यटकसुद्धा वाढणार आहेत. त्याच्यामुळे अजून एक सांगायचं म्हटलं तर आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि आपल्या श्रीवर्धनचे सगळे सण पाहायला तर मिळतील, पण संपूर्ण श्रीवर्धन आणि श्रीवर्धनची संस्कृती आपल्याला पाहायला मिळेल. जान्हवी भार्गवी सुद्धा आल्यात बघा, जान्हवी सुद्धा तयार झालेली आहे. या सुद्धा म्हटल्यात पप्पा आम्ही सुद्धा येतो. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत Jivanabandar येथे चला. चला आलोय आपण Jivanabandar येथे. Jivanabandar आपल्याला पाहायला मिळते. गाडी आपण या ठिकाणी आता पार्क केलेली आहे आपली. आपलं जीवना कोळीवाडा बंदर आपल्याला पाहायला मिळतोय. जान्हवी भार्गवी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. चला आपण हा बाहेरून एक रस्ता केलेला आहे बघा, या ठिकाणी दिसतोय आपल्याला. या ठिकाणी आपल्याला हा एक रस्ता म्हणजे ट्रान्सपोर्टेशनसाठी हा बाहेरून रस्ता काढलेला आहे. इथे सुद्धा हा समुद्र होता आणि इथे भराव करून हा बघा भला मोठा रस्ता गेलेला आहे. आपल्या बोटी सुद्धा या ठिकाणी दिसतात बघा. छान असं काम होतंय ना निकिता या ठिकाणी जेटीचं.
हम्म, काम होते. हे काय मोठं सपोर्ट
आणि हे बघा काय बनवलेलं आहे, हे काय आहे सपोर्टिंग, हे बघा सिमेंटचं बनवलेलं आहे यांनी, भरपूर बनवलेलं आहे या ठिकाणी.
हे
इकडे सुद्धा दिसतात आपल्याला. हे बघा या ठिकाणी सुद्धा आहेत. ही क्रेन सुद्धा आपल्याला मोठी दिसते. हे सिमेंटचे जे त्रिकोण जे आहेत हे या ठिकाणीच बनवले जातात.
काय सपोर्टिंग
हे बघा या ठिकाणी चालू आहे काम यांचं. आणि भैयाजी इसको क्या बोलते हैं? स्टार. स्टार बोलते हैं. हे स्टार बोलतायत बघा याला. आणि याचे साचे बघा, हे लोखंडी साचे आहेत या ठिकाणी आणि या ठिकाणीच बनवले जातात. मिक्सर वगैरे करून याच्यामध्ये या साच्यामध्ये घातलं जातं आणि हे भले मोठे स्टार बनवले जातात बघा. सिमेंटचे आहेत, पूर्ण सिमेंटचे आहेत हे. छान वाटते ना निकिता?
मस्त वाटतंय.
आणि आता संध्याकाळचं वातावरण पण छान आहे. लिलाव सुद्धा या ठिकाणी व्हायचं ना पूर्वी, या बंदरावर व्हायचं.
हा, लिलाव इथे आता खाली
हे बघा या खाली मी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी खाली लिलाव सुद्धा व्हायचं. आता लिलाव कदाचित पुढे गेला असेल. चला आपण त्या ठिकाणी जाऊया. निकिता आपण पुढे जाऊया त्या ठिकाणी. हां चला आपण पुढच्या साईडला जाऊया ज्या ठिकाणी मेन जेटी होते. छान असं हे वातावरण आपल्याला जीवना बंदरचं पाहायला मिळतंय बघा. मोठमोठे डंपर सुद्धा आता येत आहेत. डबर आणलेली आहे बघा भरावासाठी डबर. मिक्सर आत्ता आलेला आहे आणि या ठिकाणी ते स्टार बनवले जातात. आणि आता आपण मेन जेटीला जाणार आहोत, ज्या ठिकाणी जी जेटी बनते. आपले काका सुद्धा आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
जेटीचं काम चालू आहे ना?
हा हो, चालेल.
आणि कसं काम चालू आहे? छान वाटते तुम्हाला?
हा हा, वातावरण छान आहे.
वातावरण पण छान आहे ना? चला काका, आपले वाघे काका आपल्याला दिसलेले आहेत आणि सावित्रा आजी पण आहे आपली, ही बघा. चला आपण मेन जेटी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाणार आहोत आणि आता लिलाव सुद्धा आपल्याला दिसेल ज्या ठिकाणी चालू आहे तो. Jivanabandar येथे आलात तर तुम्ही सकाळी साडेसात आठ वाजता लिलाव असतो आणि संध्याकाळी पाच नंतर लिलाव असतो. संपूर्ण आपला हा Jivanabandar आहे. या ठिकाणाहून पूर्वी प्रवासी वाहतूक होती बोटीने. पूर्वी मुंबई या ठिकाणी जायचं असेल तर प्रवासी वाहतूक बोट होत्या, पण काही कालावधीनंतर त्या बंद झाल्या आणि आता पुन्हा एकदा या ठिकाणी भली मोठी जेटी बनते. चला या ठिकाणी आपले मच्छीमार बांधवसुद्धा आपल्याला दिसत आहेत. आता मच्छी पकडून आलेली आहे. हे बघा या ठिकाणी सुद्धा हे स्टार ठेवलेले आहेत बघा,
लिलाव तिकडे चालू आहे.
छान असे हे स्टार आपल्याला दिसत आहेत. एकदा लिलाव कुठल्या साईडला आहे,
या स्टारच्या पाठीमागे ना आपण आता इकडून जाऊया.
कुठून जायचं आहे?
हे बघ, इथून रस्ता असेल.
आहे रस्ता, चला बघूया आपण रस्ता आहे काय. मच्छी आलेली आहे का? मच्छी आले का?
हो, आहे आहे, मच्छी आहे.
काय आहे, बर्फात आहे? कोणती मच्छी आहे?
ढोमा ढोमा.
ढोमा आहे बघा, ढोमा मच्छी आहे. आपले दादा आहेत, ज्ञानेश्वर दादा आहेत, रघुवीर दादा. आणि चला मच्छी पकडून आलेली आहे. लिलावाला आपण या ठिकाणाहून जाऊया. पूर्वी आपण बंदरातून उतरून जायचो एक लिलाव, आणि सकाळचा लिलाव हा जेटीवर होतो. चला आपण जाऊया या ठिकाणाहून रस्ता काढत.
बघा भले मोठे आहेत ना, तू आपली उंची पण नाही ना एवढी. हे सहा सात फूट वाटत आहेत ना, सात फूट आहेत ना हे, सात आठ फूट आहेत.
हो असतील.
हे बघा मोठे मोठे आहेत.
सहा फूट
आणि समोरच आपल्याला जेटी दिसते बघा, तिथे जाणारच आहोत. पण या ठिकाणी काही लिलाव वगैरे चालू आहे बघा, जो दिसतोय आपल्याला थोडंसं दाखवतो. आणि आपल्याला जेटीवर जायचं आहे. या ठिकाणी लिलाव चालू आहे. व्हाईट कोलंबी या ठिकाणी दिसते आपल्याला. ही बघा व्हाईट कोलंबी आहे आणि लाल कोलंबी पण आपल्याला या टपामध्ये दिसते बघा. हा लिलाव जो आपण बघतोय, या छोट्या छोट्या बोटी बघा, बोटी पण आपल्याला पाहायला मिळतात. चला आपण आता जेटीवर जाऊया, कारण आपल्याला सासरवाडीला जायला उशीर होईल. इथे जवळच आपलं घर आहे सासरवाडीचं. लिलाव तर चालू आहे. निकिता भार्गवी फिरतायत जेटी. हा रस्ता बाहेरून काढलेला आहे, जेणेकरून मेन रस्त्याला त्रास होऊ नये, त्याच्यामुळे या ठिकाणाहून वाहतूक केली जाते. चला आपण जेटीवर जाऊया. जी मेन जेटी आहे त्या ठिकाणी आपण आता चाललेलो आहोत. सूर्यास्त पण आता होत आलेला आहे. ढग बघा आपल्याला लालसर दिसत आहेत. चला लिलाव तर आपण बघितलंय आता थोडाफार प्रमाणात, पण आपल्याला जेटी दाखवायची आहे. चला सगळे आपले रिलेटिव्ह दिसत आहेत आपल्याला, आणि जे बोटीवरनं आलेले आहेत मच्छीमारी करून आता घराकडे चाललेले आहेत, जे आपल्याला पाहायला मिळतात. सगळे आपले सासरवाडीतलेच आहेत हे, आणि आता बोटीवरनं आलेले आहेत. हे भाऊ पण दिसतात आपल्याला. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आत्ताच बोटीवरनं आलेत काय?
हो, बोटवर नाला.
काय आहे मच्छी काय?
काय नाही, आज काय नाही भेटली, सापडली नाही.
हा आज काय नाही आहे, आज काही नाही. छान अशी ही जेटी आता आपल्याला पाहायला मिळेल. आपले दादा सुद्धा आहेत या ठिकाणी. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आणि यांचं हे दुकान आहे या ठिकाणी. आपण जेटीवर केव्हाही आलात तर या ठिकाणी वडापाव खायला विसरू नका. <laughs> येतो आम्ही, जेटी बघतोय. छान अशी जेटी बनते या ठिकाणी. आपल्याला या गाड्या सुद्धा दिसतील, जी मच्छी या ठिकाणाहून पुणे, मुंबई या ठिकाणी एक्सपोर्ट होत असते. तुम्ही सकाळ सकाळ आलात तर साडेसात आठ वाजता या ठिकाणी लिलाव होत असतो. छान असा लिलाव सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण Jivanabandar आज आपल्याला पाहायला मिळतंय.
या ठिकाणी सुद्धा काही तारली मच्छी आपल्याला दिसते बघा या टप्पामध्ये. हैद आहे, हैद, हा हैद आहे जो एक्सपोर्ट होतोय. दादा कुठे जातोय हा हैद?
रत्नागिरी.
रत्नागिरीला. आणि या हैदाचं काय बनवतात? तेल बनवतात का?
हा ते.
बघा रत्नागिरीमध्ये चाललेलं आहे हे संपूर्ण हैद आणि हे किलोवर या ठिकाणी मोजलं जातं आणि या टपांमध्ये भरलं जातं. साधारण किती टन बसतं या पिकअपमध्ये?
सत्तावीसशे, दोन टन सातशे.
दोन हजार सातशे टन बसतं का बघा एका पिकअपमध्ये. आणि रत्नागिरीत चाललंय. बर्फसुद्धा मारलं जातं या ठिकाणी. हे बघा बर्फ आणलं जातंय आणि बर्फामध्ये पॅकिंग करून हे आता रत्नागिरीला चाललेलं आहे. चला आपण पुन्हा एकदा या जेटीवर आलेलो आहोत. चला हैद आपण बघितलं रत्नागिरीत चाललेलं आहे. या ठिकाणी पण साचे आहे. हे बघा निकिता, या ठिकाणी साचे दिसतात ना आपल्याला.
हा, ते काय ते बनवलेलं स्टार.
आणि वरती डोंगर आहे ना.
हा, पूर्ण डोंगर आहे वरती.
हा, आपण डोंगरावर कशाला गेलेलो एकदा? गौरीचं हे आणायला ना, गौर आणायला.
गौराणा.
<laughs> गौराईच्या वेळी आम्ही गौर आणायला वरती डोंगरावर गेलेलो त्या साईडला, पण या साईडला नाही, वरच्या त्या साईडला गेलेलो आपण. हे साचे आपल्याला दिसत आहेत मगाशी जे स्टार आपण पाहिले ते. छान आणि सुंदर जेटी आता बनते या ठिकाणी आणि त्याच्यामुळे पर्यटक सुद्धा वाढणार आहेत. हे सुद्धा पर्यटक दिसतात आपल्याला. नमस्कार दादा, कुठून आलात आपण?
नमस्कार. आम्ही पुण्याहून.
पुण्यात ना? बघा पुण्यातला ओघ आपल्या श्रीवर्धनला जास्त आहे. काय नाव तुमचं?
जैन सतीश.
सतीश जैन. आणि सगळे मित्र कंपनी आज आलेले आहेत. श्रीवर्धन कसं वाटतं आपल्याला?
सुंदर सुंदर, अतिशय आलेलो आहे याच्या अगोदर.
याच्या आधी केव्हा आलायत? आलेले आहेत. आणि आता ही जी जेटी बनते बघा, मी दाखवतो आपल्याला, ही पूर्ण जेटी आता बनते. आता पूर्ण झाल्यावर छान दिसेल. या ठिकाणी सागरी वाहतूकसुद्धा होणार आहे. पूर्वीसुद्धा पर्यटन या ठिकाणाहून मुंबई वगैरे जायचे.
जायचे हो.
आणि काय वाटतं श्रीवर्धनबद्दल सांगा आम्हाला.
नाही, छान ठिकाण आहे आणि क्लीननेस वगैरे सगळं चांगलं.
क्लीननेस आहे. यांना सुद्धा विचारूया. सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. रंजन.
रंजन सर आहेत. श्रीवर्धनला याच्या आधी आलात कधी?
नाही.
नाही आलात, प्रथमच आलात. मग काय फील होते आपल्याला?
काही फील आम्ही तो काय दहा मिनिट झाला पोहोचलो इकडे, दहा मिनिट झाला पोहोचलो.
दहा मिनिटातच आलात तुम्ही. बघा दहा मिनिटं झाले त्यांना आणि आलेत. आणि ते सुद्धा या छान अशा निसर्गाचा आनंद घेत आहेत. पुन्हा एकदा जेटी दिसते, पण आपले काका दिसत आहेत, काका पडवळ आहेत. काका नमस्कार. ही जाळी आपण पाहतोय बघा, आणि ही आपली पूर्वीची जेटी आहे ज्या ठिकाणी बोटी लागायच्या, ज्या आपण पाहतोय. आणि आपल्याला पुढे दाखवतो बघा, समोर आपल्याला जी जेटी बनते बघा, मी झूम करून आपल्याला दाखवतोय. आणि त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत जी जेटी बघायला. पण या ठिकाणी मोठ्या बोटीतून आपले जीवन काका आलेले आहेत. जीवन काका, अ, मच्छीला गेलेलात काय बोटीवर?
गेलो.
अ, काय आहे आज?
काय ना मच्छी आज.
आज काय नाही आहे बघा, आज काही नाही. पण आपण काय काय ठिकाणी आपण बघतोय की हैद लागलेला आहे. हे दादा गल टाकून आहेत बघा. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विलास वाघे.
विलास दादा आहेत आणि गल गल टाकलेले आहेत का?
हो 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 हो.
अ, काय आत्ताच आलात तर मच्छी लागलेली आहे?
नाही नाही, आत्ता चाललोय.
आत्ताच आलेलं.
दहा पंधरा मिनिटं झाली.
चला, हे सुद्धा गल टाकून आहेत या ठिकाणी. या छोट्या बोटी तर पाहतोय आपण. ही आपली जुनी जेटी आहे, पण मोठ्या बोट जेटीकडे आत्ता आपण चाललेलो आहोत आता. चला आपण जाऊया. भरपूर पर्यटक सुद्धा या जीवना बंदराला भेट देत असतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लिलाव होतात. निकिता, जान्हवी भार्गवी या ठिकाणी थांबलेत. आपण जेटीकडे जाऊया ना, त्या ठिकाणी बनते ती. चला आपल्याला एक थोडक्यात दाखवतो. काका येतो आम्ही. चला, काका आपले मित्र आहेत आणि आपले भाऊजी सुद्धा आहेत. भाऊजी नमस्कार.
नमस्कार.
काय आज बोटीवर गेलात काय?
हो, गेलेलो होडीवर.
काय आज?
काय काय ना, माल पाच सातशे किलो होता.
पाच सातशे किलो हायद होता का?
हो हो, आहेत.
हायद होता. चला बघा, काय काय ना मिळालेलं नाही आहे. आपल्याला माहिती असेल की कोळी लोकांचं जीवन हे असंच असतं की समुद्रात मिळालं तर मिळतं, नाहीतर आपल्याला काहीच मिळत नाही. ऑइल डिझेलचे सुद्धा पैसे हे आपल्याला मिळत नाही. आपले मित्र या ठिकाणी गल टाकून आहेत बघा. जीवना बंदरला आलात तर गरवणी सुद्धा असते. दादा काय मिळालं आत्ता? किती वाजता आलायस? सकाळी आठ वाजता. आणि अजून आहेस? गोबेरा आहे, दाखवशील का? आणि हे हाईत लावतोस का? आ- आस म्हणून लावतोस का? आणि या ठिकाणी गोबेरे भेटलेत बघा, आपला दादा दाखवतोय. हे बघा, हे गोबेरे आहेत. हा गोबेरा मासा खायला छान लागतो चवीला. चल आपण जेटीवर चाललोय. चला, आपल्याला हा डोंगर दिसतो आणि या ठिकाणी ही जेटी बनते. हा पूर्ण समुद्र हा भरला जाईल आणि फार मोठी जेटी या ठिकाणी बनली जाईल. चला त्या ठिकाणी जाऊया ज्या ठिकाणी भराव केला जातोय. निकिता, या ठिकाणी अ, खाली कातळ होता ना?
हो, कातळ होता. पहिले आम्ही इथे वाकट्या वगैरे सुकवायचो.
वाकट्या बघा, वाकटी म्हणजे बगी ना, बगी.
लहानपण मला आठवलं आता. हम्म, बग्या वगैरे, सुकी मच्छी.
आणि पूर्ण कातळ आणि या ठिकाणी पाणी होतं ना समुद्र.
हो, पूर्ण पाणी होतंय सर्व खोल.
आणि कातळावर अ, एक दिवशी आपण कालवं काढायला पण आलेलं ना,
कालवं काढायला पण, आणि आम्ही सुकी मच्छी इथे सुकवायचो.
इथे सुकवायचात का?
हम्म, पहिले.
संपूर्ण कातळ होता, पण या ठिकाणी बघा बुजवलेलं आहे, सगळं भराव केलेला आहे. चला आपण हा संपूर्ण जेटीचा भाग आज बघणारच आहोत आणि थोड्या वेळात सासरवाडीत जाणार आहोत.
चला चालत आपण आलेलो आहोत. बघा हा रस्ता तुम्हाला पाहायला मिळाला बुजवलेला. आणि नारायण काका सुद्धा आहेत. नमस्कार, जय सद्गुरू. आणि सगळे आपले रिलेटिव्ह आहेत, निकिताचे सगळे नातेवाईक आपल्याला पाहायला मिळतात. काका नमस्कार.
नमस्कार.
आत्ता बोटीवरनं आलायत का?
हा, बोटीर नाही आले आता बोटी.
बघा मोठ्या बोटीवरनं आलेले आहेत. मोठ्या बोटी बाहेर लावल्या जातात आणि या छोट्या बोटीतनं येतात. आणि आज मच्छीमारीला गेलेले.
हा, मच्छीमारीला गेलेले.
आज काय आहे?
आज जरा कमी आहे प्र- प्रमाण मच्छीचा.
कमी प्रमाणात आहे. काय आज दुसरी मच्छी कुठली आहेत सोडून?
आहे आज बांगडा आहे थोडा थोडा.
बांगडा आहे का? बांगडा वगैरे भेटलेला आहे. ही बघा, ही छोटी बोट बघा आपल्याला पाहायला मिळेल. या छोट्या बोटीने येतात हे सर्वजण आणि मोठ्या बोटी त्या समोर आपल्याला ज्या दिसत आहेत लागलेल्या त्या बघा, आपल्याला झूम करून दाखवतो, ज्या पाहायला मिळतात. आणि सगळे आपले रिलेटिव्ह आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपला दादा बघा लपतोय. चला काका, जेटी बघूया आपण. ही बघा या ठिकाणी बघा पाण्यामध्ये हा संपूर्ण आपण समोर ज्या बोटी लागलेल्या आहेत बघा तिथून आलो. समोर जी जेटी बघितली आता छोटी, त्या जेटीतून आलो आणि या ठिकाणी आलेलो आहेत बघा. या ठिकाणी लाईटीची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. संपूर्ण आतमध्ये समुद्रामध्ये हा भराव केलेला आहे. याच्यावरून आपल्याला अंदाज होतोय की किती भली मोठी ही जेटी आपल्याला बनणार आहे. आपल्या कमेंट्स सुद्धा करा, कमेंट्स बॉक्समध्ये आपल्याला कसं वाटतंय या ठिकाणी. आणि जरूर एकदा या ही जेटी बघण्यासाठी. निकिता तिथे आहे ना पुढे एकदम.
हो, पुढपर्यंत आहे.
चला पुढच्या टोकावर जाऊया का आपण?
हम्म.
चला पुढचं टोक पण बघूया आपण. भार्गवी दमलीस काय? नाही दमली. चला चालत चालत आलेलो आहोत आपण. या टोकावर जाऊया आपण. इथून आपल्याला या बोटी जवळ दिसतील बघा. मगाशी आपल्याला लांब वाटत होत्या पण आता जवळून दिसतील बघा या बोटी. आणि मोठ्या बोटींसाठी पण फार सुलभ होणार ना निकिता?
हो हो,
या ठिकाणी मोठ्या बोटी सुद्धा लागल्या जातील ना?
मोठ्या बोटी सुद्धा, कारण का पहिला पहिली जी जेटी होती ना आपली जुनी, तेव्हा अं, पाणी पूर्ण भरतीला असेल समुद्राचं तेव्हाच तिथे यायचं, पण आता जवळच येतील.
आता जवळ येतील ना, म्हणजे इथे आपण येऊ शकतो ना?
हो, समुद्रात आलोय आपण.
एकदम समुद्रात आलोय ना
समुद्रात आलोच एकदम फिलिंग.
बघा, समुद्रातच आलोय असं वाटतंय आपल्याला. आणि हे दादा सुद्धा या ठिकाणी गरवणी करतायत. दादा नमस्कार, कुठून आलायत?
हो, अलवटी.
वाळवटीचे. बघा श्रीवर्धन गावातलं वाळवटी गाव आहे आणि तिथून आलायत. काय पकडल्यात अजूनपर्यंत?
अजून भेटला नाही काय?
आत्ताच आलायत, आत्ताच आलेत.
हो.
आणि हे बघा सगळेजण आता या टोकावर आलेले आहेत जेटीच्या. हा संपूर्ण जेटीचा हा भराव केलेला हा परिसर आपण पुन्हा एकदा पाहूया. हा बघा याच्यावरून पुन्हा एकदा आपल्याला अंदाज करता येईल की किती भली मोठी ही जेटी होणार आहे. हा संपूर्ण असा भराव म्हणजे हा असा भराव हा सरळ जाईल असा, तो बघा जो आपल्याला पाहायला मिळतोय.
इकडे
आपल्या सहकाऱ्यांना इथे जेटीवर उतरून पुन्हा बोटीवर चाललेला आहे बघा, छोटी होडी घेऊन. ह्या बोटी बघा किती आता जवळून छान वाटतात. सूर्यास्त पण झालेला आहे. इथून आपल्याला श्रीवर्धनचा समुद्र किनारा पण दिसतो हा बघा, मी झूम करून दाखवतो. आणि आपले मित्र सुद्धा आलेले आहेत या ठिकाणी. दीपक दादा आहेत. दीपक दादा नमस्कार.
नमस्कार.
ही जेटी जी बनते ना भली मोठी होणार आहे ना?
मध्ये
आणि हा जो भराव केलेला आहे इथे, हा असाच भराव सरळ जाणार आहे का?
हां हां असं जाणार आहे. बोये टाकले तसंच जाणार आहे बोयापासून.
कसा म्हणजे पुढे अजून भराव होणार आहे बघा, पुढे अजून असा भराव होणार आहे, दीपक दादा सांगतात आपल्याला.
हो,
आणि ही जी आपली छोटी जेटी आहे ना आता जिथून आम्ही आलोय, असाच हा भराव जाणार आहे का?
तसंच भराव जाणार आहे, तसंच जाणार आहे.
असाच जाणार आहे, म्हणजे फार मोठी ही जेटी होणार आहे ना. बघा दीपक दादा माळी आपल्याला सांगतायत. आणि ते दररोज या ठिकाणी येतात ना. तुम्ही लिलावाला असता ना?
लिलाव असं.
लिलावाला असतात. आणि निकिता, तुझ्या काय आठवणी इथे? तू मच्छी वगैरे सुकत घालायचीस ना ह्या कातळावर वगैरे?
हो, मच्छी वगैरे सुकत आणि खूप खोल होता समुद्र, आता पूर्ण समुद्रात आलोय, खोल समुद्रात.
खूप आता समुद्रातच आलेली आहे असा फील होतोय. चला छान वाटतंय. आणि संध्याकाळचं वातावरण बघा, आपल्याला या ठिकाणी कसं वाटतंय ते मला कमेंट्स करून पाठवा कमेंट्स बॉक्समध्ये.
हम्म. एकदम.
सूर्यास्त झालेला आहे बघा, छान अशी सूर्याची किरणं ही सूर्यास्ताच्या वेळी दिसतात आपल्याला. चला आता आपण सासरवाडीमध्ये जाऊया, कारण धनुच्या मुलीला सुद्धा बघायचं आहे आम्हाला. जाऊया ना निकिता?
हम्म.
चला दीपक दादा येतो आम्ही.
या, आम्ही तुम्हाला
चला आपण निघूया. आणि भार्गवी सुद्धा या ठिकाणी खेळते बघा, पाण्यामध्ये दगड मारते की क किती जातोय तो मोठा <laughs> लांब गेला काय.
आलेले हो.
जेटीवर आम्ही बराच वेळ होतो, अंधार पण पडलेला आहे बघा. आणि श्रीवर्धनच्या समुद्रकिनाऱ्याच्या लाइटिंग लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. चला आपण आता निकिताच्या घरी पण चाललेलो आहोत. कुलदीप भाऊ पण आपल्याला भेटलेले आहेत. कुलदीप भाऊ नमस्कार.
नमस्कार.
चला आपण जाऊया आता निकिताच्या घरी. जीवनाबंदरची छान अशी जेटी बघून आपण आता निकिताच्या घरी चाललेलो आहोत. आणि कोळीवाड्यातली घरं तुम्हाला माहिती असेल, अगदी जवळजवळ असतात. ही बघा कोळीवाड्यातली घरं जी आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपल्या खळे आजी सुद्धा आहेत. आजी, आणि या ठिकाणी मच्छी साफ करतायत बघा. काय आलंय आज? लेपा आणल्यात. ही बघा लेपा, लेपा दिसतायत.
कोलमी पण आहे बघा.
हे कुलदीप भाऊंचं दुकान आहे. आपण आताच कुलदीप भाऊंना भेटलेले. मामी आहेत, मामी <laughs> मामी आहेत. चला आलोय जरा निकिताच्या घरी चाललोय. चला आपल्याला निकिताचं घर पूर्वी पाहिलं असाल आपल्या व्हिडिओमध्ये, पण पुन्हा एकदा आपली सासरवाडी दाखवतो.
आता काही थोडेसे चेंज केलंय
चेंजेस केलेले आहेत. ही बघा, ही आपली सासरवाडी दिसते बघा बाहेरून. सासरवाडीतली तुळस आहे.
आणि ह्या पायऱ्या इथे कातळ होते, पायऱ्या केल्यात.
इथे पायऱ्या केल्या ना आता, इथे कातळ होतं ना असं.
हा हा कातळ होतं इथे, पायऱ्या केल्यात.
श्रीयोग दादा पण आहे. चला आपण आलोय सासरवाडीत आणि भावेश दादा दिसतोय आपल्याला बघा. भावेश दादा नमस्कार. भावेशचं पण लग्न आहे सहा तारखेला, जरूर या. सहा मार्चला ना, सहा मार्चला बघा भावेश आपल्याला दिसतोय. आणि आपल्या मेवण्यांची पण लग्न आहेत, सतरा मार्चला आहेत लग्न. आपल्याला सुद्धा सर्वांना आमंत्रण करणार आहोत. चला आपल्या सासरवाडीचं घर दाखवतो पुन्हा एकदा. मग जान्हवी भार्गवी आल्या आणि थेट किचनमध्ये गेलेले आहेत. प्रथम आपण त्यांच्या कुलदेवतेला वंदन करूया. चला देवाचं दर्शन घेतलेलं आहे आपण आणि घरघंटीचा आवाज येतोय, दळण लावलेलं आहे. आणि ह्या बघा जान्हवी भार्गवी मस्ती करायला लागल्या तिथे. चला बायो पण या ठिकाणी दिसते बघा, झोपलेली आहे बायो. बायो झोपलेली आहे आणि जान्हवी पाळणा हलवते. किचन आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता फ्रेश होऊया. चला आपण सर्वजण फ्रेश झालोय आता, हातपाय वगैरे धुतलेत. आणि बायो बघा उठलेली आहे. बायो आता आपली ही बघा, हाय निकिताने घेतलेलं आहे. सर्वजण आपण इथे बसलेलो आहोत आणि सासूबाई पण आहेत आपल्या. आपण आलेलो आहोत ते म्हणजे प्रथमेश आणि मेघराजचं सतरा मार्चला लग्न आहे आणि त्याचंच आपलं नियोजन चालू आहे, डिस्कशन चालू आहे. बाबा बसलेले आहेत आणि सर्वजण आपण बसलेलो आहेत. बायो ई बघा, बायो आता उठले आणि धनू पण आलेली आहे अलिबागवरनं. मयुरी या साईडला जेवणाला लागलेली आहे बघा. मयुरी काय वांगी वांगी टाकलेली आहेत तिने. जान्हवी भार्गवी आतमध्ये खेळतायत. चला आपण आता या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत आता आणि थोड्या वेळाने आपण घरी निघणार आहोत. चला फायनली आपण आता घरी आलेलो आहोत. जवळजवळ साडेनऊ वाजलेले आहेत. जान्हवी भार्गवी पण कंटाळलेले आहेत, त्यांना पण भूक लागलेली आहे. छोटंसं डिस्कशन करायचं होतं आम्हाला. बरेच दिवसांनी आपण सासरवाडीला गेलो ना.
हा, बरेच दिवसांनी गेलो.
मेघराज आणि प्रथमेशचं लग्न आहे, सतरा मार्चला लग्न आहे. आपल्याला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता तो म्हणजे जेटीचा.
छान अशी जेटी बनते, फार मोठी जेटी बनणार आहे आणि झाल्यानंतर पण छान दिसेल ना निकिता?
हा, झाल्यानंतर पण छान दिसेल.
झाल्यानंतर पण छान दिसेल. आपण एक नंतर एक व्हिडिओ सुद्धा काढू जेटीचा, तो पण दाखवणार आहे आपल्याला. आपल्याला कशी वाटली ती कमेंट्स करून पाठवा, आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि हां, जाता जाता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
मोठ्या बोटीतून आपले जीवन काका आलेले आहेत. जीवन काका, अं, मच्छीला गेलेलात त्या बोटीवर?
गेलो.
अं, काय आहे आज?
काय ना मच्छी आज.
आज काय नाही आहे.